नमस्कार मी पंजाब डक आज आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी म्हटलं होतं रात्रीच्या अठरा एकोणीस वीस तारखेवर पाऊस चालू आहे आणि हे पाहू शकता नदीचं पाणी वाढायला आमची ही लेंडी नदी आहे आणि कसुरा नदीला आहे सकाळी सकाळी मुद्दाम शेतकऱ्यांकडे चक्कर आण तर या ठिकाण माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंद देतो दे मी म्हटलं होतं ना ज्या ज्या वर्षी पूर्वीकून मान्सून येतो समजा पूर्वीकून पाऊस मान्सूनचं आगमन होतं त्या वर्षी महाराष्ट्रात पाऊस जास्त पडतो म्हणून मी सुरुवातीला कल्पना दिली होती तर तुम्ही बघा यावर्षी पूर्वीकूनच दा आगमन झाल्यामुळे यावर्षी खूप पाऊस पडला आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या आज आहे अठरा ऑगस्ट एकोणीस आणि वीस दरम्यान आणखी तीन दिवस राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे आज सांगायचं झालं तर आज अठराला तुम्हाला एक सांगू इच्छितो लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा सातारा सांगली सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर कोडा सगळीकडे म्हणजे आता हे है पाऊस सुरू होईल आणि पुण्याकडे देखील आज पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाजला शेचा त्याच्यानंतर आता हे पाऊस सांगायचं झालं तर राज्यात सगळीकडे सुरू आहे पण तुम्हाला सांगतो जास्त आता कुठं पडेल आता जास्त पडन आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये नाशिककडे खूप पडणार आहे त्याच्यानंतर नांदेड हिंगोलीकडे देखील आज मध्ये आता सध्या पाऊस आणि रात्री पडलेला देखील असं म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर अठरा एकोणीस वीस आणखीन तीन दिवस पावसाचे येत म्हणून हे अंदाज लक्षात आजचा मात्र जरा जो जोराचा पाऊस पडणार आहे रात्री आणखीन याची स्पीड वाढ हे लक्ष द्यायचं दुपारनंतर एकदा पाऊस आणखीन एक परत एकदा परत काय होईल थोडं एकदा ऊन पडलं आणि पुन्हा रात्रीच्या परत आग पावसाचं आगमन होईल म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा पण राज्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस असा का करायला म्हणजे इतका अचानक इतका कमी वेळात जास्त कशामुळे पडायला मी पहिल्यापासूनच म्हणलो होतो की प्रतीचं वाढतं तापमान वाढतं तापमान ग्लोबल वॉर्मिंग मुळे काय झालं की ताप तापमानामध्ये वाढ होईल तापमान वाढलं की गरमी वाढली गरमी वाढली की हवेचे कमी तयार होतात लगेच बाष्प खेचले जाते म्हणून महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढायला आणि हे कमी करायचं असं की अति मुसळधार पाऊस कमी करायचा असेल तर झाडं लावा लागतील झाडं लावा पृथ्वीचं तापमान करा जोपर्यंत लोक झाडं लावत नाही तोपर्यंत हे अवकाळीचं प्रमाण हे असं कधी कमी होणारच नाही म्हणून म्हणतो की झाडामुळे निसतं तापमान म्हणजे नसल्यामुळे कमी होईना हे याला झाडं कारणीभूत नाहीत तर तुम्हाला एक सांगतो सगळ्यात कारणीभूत काय तर बरेच जण काय म्हणतात झाडाव घालतात तर तुम्हाला एक सांगतो सिमेंटचे रोड झाले सिमेंटचे घर झाले जागतिकीकरण झालं कारखानदारी वाढली वाहनं वाढले औद्योगिक औद्योगिकीकरण झालं मोठे मोठे हायवे रोड सुरू झाले मग हे सुरू झाल्याच्या नंतर काय झालं की जे झाडं होते रोडवरचे रस्त्यावर हे सगळे तुटल्या गेल्यामुळं हे तापमान वाढायला म्हणून म्हणतो आणि हे तुम्हाला सांगतो सिमेंटचे घर झाल्यामुळे काय होईल की हे घर तापतात तापल्याच्या नंतर उष्णता वाढते वाहन वाहनामध्ये एसी वाढला की एसी म्हणजे ही गाडीच्या तापमान जवळपास पाच फुटामध्ये ही तापले म्हणजे शेवटी तापमान वाढायला म्हणून भविष्यामध्ये तापमान करण्याच्या झाडं लावा लागतील म्हणून हे माहीत असं म्हणून सांगितलं पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एकवीस एकवीस ऑगस्ट पासून एकवीस ऑगस्ट बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत चांगला पाऊस कमी होणार आहे पावसाचा जोर वसरणार आहे सूर्य दर्शन देखील होणार आहे पोळ्याला देखील सूर्यदर्शन होणार आहे फक्त काय असतं तुम्हाला एक सांगू इच्छितो जर एकवीस ये, तारखेला पाऊस उघडला तर कधी मध्ये काय होतं या त्या पाच सहा दिवसामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काय असतं पाऊस पाऊस पडतो म्हणून हे लक्षात घ्यायचं तुम्हाला एक एक हे करत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन जवळपास मी म्हटलं होतं ना की विदर्भामध्ये जास्त पाऊस पडणार आहे तर त्याच्यानंतर खडकपूर्णाचे खडकपूर्णाचं पाणी सोडावं लागणार तर खडकपूर्णाचं पाणी सोडलं खडकपूर्णाचं पाणी येलदरीला येणार होतं तर येलदरी धरणाचे दरवाजे उडावे लागतील तर येलदरीचं काल पाणी सोडलं त्याच्यानंतर येलदरीचं पाणी सिद्धेश्वर मध्ये जाते म्हणून सिद्धेश्वर धरणाचं देखील पाणी सोडलं जायकवाडीचं देखील आता काय होणार आहे समजा उद्याचा पाऊस म्हणजे आज अठराचा पाऊस तुम्हाला सांगतो अठरा ऑगस्ट एकोणीस वीस नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा इगतपुरी मुंबई म्हणजे ह्या थी तीन दिवसाचा जळगाव पुन्हा चाळीसगाव यावल रावेर म्हणजे सांगायचं झालं तर भुसावळी हे सगळीकडे म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये मी म्हटलं होतं ना सोरी शेतकऱ्यांना फक्त थांबा तुमचे पाण्याची टेबल ह्या बावीस तारखेपर्यंत तुमच्या इड तुडून भरून जातील तुमच्या जळगाव जिल्हा झालं नंदुरबार झालं धिळ जिल्हा झालं साडेचारशे ते पाचशे मिलीमीटर ह्या आठ दिवसामध्ये पाऊस पडला असं मी सांगितलं होतं तर मागच्या याच्यात झाला होता एकशे अठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला होता तर आता जवळपास तीन दोनशे अडीचशे झाला असं तर त्याच्यानंतर हे दीडशे न काय होणार ह्या तीन दिवसामध्ये त्याची सरासरी भरून जाणार म्हणून हे लक्षात आणखीन एक सगळ्यात सोपं सांगतो की यापुढे तुम्हाला सांगतो पाऊस मोजायची यंत्र बरेच जण काय म्हणतात पाऊस मोजण्याची यंत्र आमच्याकडे नाही मग कसा पाऊस मोजायचा एक सगळ्यासोबत सांग स्वतःहून अभ्यास केलेला आहे काय करायचं शेतामध्ये पाऊस पडला आणि सांगा पेंडवलता पाऊस पडला आम्ही आपण म्हणायचं काय म्हणायचं पाच मिलीमीटर पाऊस पडला किती मिलीमीटर पाऊस पडला पाच मिलीमीटर शेतामध्ये चांदण्या सासल्यासारखा पाऊस पडला दहा ते पंधरा मिलीमीटर पाऊस पडला वड्याला तुमच्या गुडघ्या इतकं पाणी आलं हे वीस ते पंचवीस मिलीमीटर पाऊस पडला तुमच्या नदीला समजा कमरा इतकं पाणी आलं की तुम्ही म्हणायचं पन्नास मिलीमीटर पाऊस पडला आणि तुमच्या नदीच्या पुलावून पाणी गेलं समजा म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जात नाही पण पुलावून पाणी गेलं की तुम्ही म्हणायचं एकशे वीस ते एकशे साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली हे सगळ्यात सोपं कारण लक्षात येतं यापुढे तुम्हाला सांगतो कोणालाही विचारायचं नाही त्या चेंचू पांतरात देखील महत्वाची गरज नाही मग आपण काय करायचं शेतकऱ्यांनी ते विम्यासाठी मग ते विम्यासाठी किती पावसाची नोंद आहे हे कोणी शेतकऱ्याला सांगत नाही सगळ्यात सोपं लक्षात येतं तुमच्या वड्याला गुडघ्या इथं पाणी आलं की वीस ते पंचवीस मिलीमीटर mm पाऊस पडला आणि तुमच्या गावच्या वड्याहून किंवा एखाद्या नदीहून बाजूच्या चांगला पूर गेला की तुम्ही म्हणायचं एकशे साठ ते एक शे, एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस झाला सगळ्यात सोपं हे कारण लक्षात येतं हे प्रॅक्टिकली स्वतः अभ्यास केलेला आहे मग अजून म्हणून म्हणतो सगळ्यात शेतकऱ्याकडे काही कोणतं ते पाऊस मोजायचं काहीच नाही म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी हे सांगितलंय आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की आता तुम्ही काय करा हे शेतकऱ्याला कोणी सांगत नाही आता तुमच्या कापसामध्ये पाणी साचलंय सोयाबीनमध्ये साचलंय हळदीमध्ये साचलंय उसामध्ये पाणी साचलंय द्राक्षामध्ये साचलंय तर तुम्ही बऱ्याच तुम्हाला सांगतो जे पिकं बरं का त्या पिकामध्ये पाणी साचल्याच्या नंतर काय करायचं वीस तारखेला म्हणजे एकवीसला पाऊस उघडणार आहे एकवीसला पाणी व्हायचं बंद झालं तर तुम्ही काय करा सुपरफॉफिट त्या कापसाच्या शेतात सोयाबीनच्या शेतात हरब आपलं त्या शेतात फेका आणि ते फेकल्याच्या नंतर काय होतं जमिनीतलं पाणी एकदम आटून जातं उतार देखील वाढतो म्हणून हे लक्ष येतं आणि मी तुम्ही बघा फॉर एक्झाम्पल यापुढे तुम्हाला काय म्हणत होतो पाऊस कोणाला विचारत जाऊ नका तुम्हाला एक सोपं काही सांगतो तुम्ही मूग पेरतात बघा मूग निघतो कम्प्लीट साठ दिवसाला हो वाटल्यास मूग पेरल्याच्या नंतर काय करायचं वहीमध्ये लिहून ठेवायचं आज आम्ही दहा जूनला मूग पेर आपला समजा आम्ही काय केलंय पंधरा जूनला मुगाची पेरणी केली तर पंधरा जून ते पंधरा जुलै एक महिना पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट दोन महिने आणि लगेच आपण मूग पेरतो ना मूग प्यायपासून सात दिवसाला मूग काढायला येतो आपण लगेच म्हणायचं दोन दिवसानं पाऊस येणार आहे म्हणून सगळ्यात सोपं कारण सांगायचं आपलं पीक काढायला आलं की बिलकुल दोन दिवसानं पाऊस येणार हे मग ते लक्षात उडीद निघतो ऐंशी दिवसाला ब्याऐंशी बघा तुम्ही निघल्यापासून ते कम्प्लीट काय करा ऐंशी दिवस काय करा लिहून ठेवा म्हणजे तुम्ही ज्या दिवशी प्यायला त्या दिवसपासून ऐंशी दिवस कॅलेंडर मध्ये मोजून ठेवा बघा ब्याऐंशी दिवसाला पाऊस येते की नाही म्हणजे हे अंदाज कोण देतं म्हणजे तुमचं पीक काढायला आलं की बिलकुल पाऊस येणार हे गणित मात्र काय त्या लक्षात घ्यायचं मग याच्यात कशी हुलकणी हुलकवणी कशी द्यायची तुम्हाला सांगतो आपण समजा जो पेरणी करतो बरं का मग पेरणी केल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं कम्प्लीट दोन तीन दिवसांना पाऊस येतो ना मग काय करायचं एक दोन दिवस आपण समजा ठरविला आज मग पेरायचं दोन दिवस थोडं लेट करायचं वाटायचं लवकर मंगुसिरा केल्याच्या नंतर याच्यामधून आपल्याला निसर्गामध्ये मागे पुढं करता येतं म्हणून हे माहित त्याच्यानंतर हे मध्ये एक संकेत दिला आणि तुम्ही या पाऊस यायच्या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही बघा महाराष्ट्र सगळ्याला सांगितलं होतं ज्या ज्या ठिकाणी असं तांबडाबाळ खूप होईल तांबडा अबाळ खूप होईल त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की कम्प्लीट बहात्तर घंटा म्हणजे अठ्ठेचाळीस तासात बहात्तर तासात तीन दिवसात पाऊस होतो आणि तुम्ही बघा ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाहिलं देखील खूप तांबडा अबाळ झालो होतो मोदी म्हणजे निसर्ग तुम्हाला अंदाज देतो भविष्यात सांगतो तुम्हाला हे मोबाईल हे रेडिओ तुम्ही बघा हे हे तंत्रज्ञान कालांतरानं कधी बंद होऊ शकतं हे बंद नंतर शेतकऱ्याला अंदाज कोण देईल तर तुम्हाला सांगता हे सगळं जरी बंद पडलं ना हे निसर्गातलं एक एक झाड पाऊस सांगतो एक प्राणी सांगतो म्हणून हे ये लक्षात येत म्हणून यापुढे जरा निसर्गाची काळजी घ्या निसर्गाला निसर्गावर प्रेम करा झाडं लावा झाडं लावल्याच्या नंतर पाऊस रिमझिम पडतो हे म्हणून माहीत असून सांगितलं राज्यामध्ये आणखी तीन दिवस पाऊस आहे अठरा ऑगस्ट एकोणीस ऑगस्ट वीस ऑगस्ट पुण्याला देखील खूप पडणार आहे मुंबईकरांनी सतर्क करायचं पुणेकरांनी सतर्क करायचं त्याच्यानंतर पुणेकर खूप पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे त्या खडकवासा धरणाला परत पाणी सोडावं लागणार आहे कारण की तिकडे देखील खूप पडणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याचं पाणी कोल्हापूर तिकडे सांगलीकडे जातं त्याच्यामुळे त्यांनी देखील सतर्क राहायचं म्हणून हे तुम्हाला सांगतो मुंबई पुणे नाशिक इगतपुरी नंदुरबार जिल्हा आणि हे पाऊस झाल्याच्या नंतर तुमचे जर नातेवाईक गुजरातला असेल तर त्यांना देखील कल्पना द्या तुमच्या इकडे एक वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडे देखील अतिवृष्टी होणार आहे म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या पेक्षा जास्त पडणार आहे पाऊस म्हणून हे लक्षायचं त्याच्यानंतर आपल्या बाजूला मध्य प्रदेश आहे मध्य प्रदेशमध्ये म्हणजे अहमदाबाद अहमदाबाद गुजरात मधला अहमदाबाद मध्य प्रदेशमधले खांडवा इंदोर जेशन बेतूल ह्या भागात देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज ह्या तीन दिवसात त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे कर्नाटकमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे तेलंगणात देखील खूप पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर हा सगळीकडेच पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर एकवीस तारखेपासून मात्र पावसाचा जोर वसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक वेशी दिला जाईल धन्यवाद तसेच ज्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडला रानं खडून गेलेत याची काय करायला पाहिजे तुम्ही काय करायचं आपले जे तलाठी येतं ग्रामसेवक येत आणि तुमच्या भागातले तहसीलदार साहेब त्यांना भेटून काय करायचं पाहणी करायची पण तुम्हाला सांगतो तिथे खडून गेले जे पाहणी गेले ते जर केल्याच्या नंतर मग ते तुम्हाला थोडीफार मदत भेटेल न भेटेल पण त्यांना सांगणं गरजेचं आहे म्हणून माझी विनंती की त्यांना कळविणे नये गरजेचं आमच्या भागामध्ये खूप पाऊस पडला म्हणून आणि शासनाला माझी विनंती पंजाब डकच्या मार्फत मी विनंती करतो शेतकऱ्यामार्फत की खूप म्हणजे शेतकऱ्याचा हाताशी तोंडाशी आलेला घातव म्हणजे निघून गेला कमीत कमी काहीतरी त्यांना मदत करावी माझी एक विनंती आहे अचानक वातावरणात बदल झाला की लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल धन्यवाद